Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे यासाठी झारेकर गल्ली येथे लाडक्या बहिणींचे हवन. अहिल्यानगर शहरातील झारेकर गल्ली येथील जय तुळजाभवानी युवा महिला बचत गटाच्या तसेच झारेकर गल्ली येथील लाडक्या बहिणी यांच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे याकरिता श्री गुरुदेव दत्तात्रय यांना साकडे घालण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी अनेक योजना यशस्वी करून सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याचे काम केले. तसेच महिलांसाठी महत्त्वपूर्ण योजना, महिलांचे संरक्षण, ST प्रवासामध्ये महिलांना सवलत, तसेच लाडक्या बहिणीसाठी दरमहा 1500 रुपये ही अत्यंत महत्त्वाची योजना प्रभावीपणे राबवली. याकरिता अहिल्यानगर येथील जय तुळजाभवानी महिला बचत गट व झारेकर गल्लीतील लाडक्या बहिणींनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे याकरिता शहरात झारेकर गल्ली येथील जागृत दत्त मंदिरात श्री दत्त गुरूंना अभिषेक करून होम हवन करण्यात आले. यावेळी महिलांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
झारेकर गल्ली येथील दत्त मंदिरामध्ये आम्ही सर्व लाडक्या बहिणींनी एकनाथ शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री व्हावे म्हणून अभिषेक व होम हवनचा कार्यक्रम ठेवला आहे.
महाराष्ट्राचे आधारस्तंभ आपले एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, त्यांनी महिलांसाठी खूप काही उपक्रम केलेत. त्याच्यामधून एक म्हणजे लाडकी बहीण योजना आणि त्यासाठी आम्ही त्यांना एक सपोर्ट म्हणून होम हवन दत्तांचा आणि अभिषेक केला आहे इथं तुळजाभवानी बचत गट यातर्फे.
महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींचा आधारस्तंभ म्हणजेच आमचा लाडका भाऊ एकनाथराव शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद मिळावे यासाठी आम्ही जय तुळजा भवानी महिला बचत गट झारेकर गल्ली अहिल्यानगर येथे दत्त मंदिरमध्ये देवाला साकडे घातलेले आहे.
मी झारेकर गल्लीतून बोलते. जय तुळजाभवानी बचत गटातून आम्ही सर्व महिला मुख्यमंत्री शिंदे यांच्या लाडक्या बहिणी ते मुख्यमंत्री व्हावे म्हणून जय तुळजाभवानी दत्त मंदिरात आम्ही होम हवन आणि दत्ताचा अभिषेक केला आहे. आम्ही ह्या सर्व महिलांनी एक मत शिंदेसाठी मुख्यमंत्री व्हावे म्हणून आम्ही आजची प्रार्थना केली व होम हवन केलं. ह्या सगळ्या बहिणींनी त्यांच्यासाठी सर्वांनी एकजुटीने सर्व एकत्र येऊन होम हवन व दत्ताचे अभिषेक केला, ते त्यांच्यासाठी होम मंत्री होण्यासाठी.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.